नमस्कार, तुम्ही पाहत आहात हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 29 मार्च संध्याकाळचे 7:30 वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा 30 मार्चचा आणि 31 मार्चचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर पावसाचे ढग सध्या अहमदनगर, जालना, बीड, अकोला या सर्व पट्ट्यातून, बुलढाणा या सर्व पट्ट्यातून सक्रिय आहेत आणि या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस सध्या सक्रिय आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या उत्तर भागात सुद्धा एक ढग सध्या पावसाचा सक्रिय आहे. तसेच सातारा जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात काही अंशी ढगाळलेलं हवामान सक्रिय आहे. त्याच्यानंतर खाली नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, वरती नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, नंदुरबार, धुळे तसेच नागपूर, अकोला, अमरावती या भागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. आणि आज रात्रीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर सातारा जिल्ह्यात थोडंफार, खंडाळा तालुक्यात एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात श्रीगोंदा, पाथर्डी, शेवगाव, नेवसा, राहुरी या पट्ट्यात सुद्धा, श्रीरामपूर या पट्ट्यात सुद्धा पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. बीड जिल्ह्यात गेवरल, शिरूर, आष्टी या भागात पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण, जालना जिल्ह्यात घनसावंगी, पतूर, मंता, अंबड तसेच बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा, मेहकर, जफरबाद, चिखली, जालना जिल्ह्यात भोकंदर, बदनापूर या पट्ट्यात आज रात्रीसाठी पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर वाशिम जिल्ह्यात रिसोड, मालेगाव, करंजा, अकोला जिल्ह्यात पतूर, बालापूर, अकोला या पट्ट्यात आज रात्रीसाठी पावसाचा अंदाज आहे. आज रात्रीसाठी म्हणजेच 29 मार्चच्या रात्रीसाठी. जिल्हा वाईज जर पाहायचं गेलं तर आज रात्री थोडंफार नगर, बीड, जालना, वाशिम, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर तसेच हिंगोलीचे काही भाग असू शकतात, परभणीचे, बीडचे काही भागसुद्धा असू शकतात. या भागातून मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. सातारा जिल्ह्यात सुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. सार्वत्रिक असा नाही, थोड्याफार क्षेत्रासाठीच हा पाऊस होऊ शकतो. त्याच्यानंतर विदर्भात सुद्धा नागपूर, वर्धा, अमरावती या पट्ट्यात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर आज रात्री हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज राहील. उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 30 मार्चचा तर थोडीफार पावसाची शक्यता ही गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्या म्हणजेच 30 मार्चसाठी राहील. तसेच गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या सर्व पट्ट्यातून स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच होऊ शकतो. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर कुठेतरी हलके मध्यम थेंब होण्याचा अंदाज उद्यासाठी राहील. इकडे पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. आणि त्याच्यानंतर 31 मार्चला राज्यातील पावसाचं प्रमाण हे पूर्णपणे कमी होण्याचा अंदाज आहे. तरीसुद्धा मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे आणि विदर्भातील हे सर्व जिल्हे अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर या भागात 31 मार्चला सुद्धा पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यात सुद्धा जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. उर्वरित काय पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून दिसत नाही 31 मार्च. तर एकूणच काय तर उद्याच्या दिवस म्हणजेच 30 मार्च पुरता राज्यात पावसाचं वातावरण राहील. परवापासून 31 मार्चपासून राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होण्याचा अंदाज आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजे 30 मार्चसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर नागपूर, वर्धा, यवतमाळ या 3 जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट, तसेच लातूर जिल्हा आणि जळगाव जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच 30 मार्चसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर नांदेड, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा या सर्व जिल्ह्यातून वॉर्म नाईट म्हणजेच रात्रीचं तापमान जास्त होण्याचा अंदाज येलो अलर्ट दिलेला आहे. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आणि सोलापूर जिल्ह्यात सुद्धा रात्रीचं तापमान हे जास्त राहण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. उर्वरित राज्यात काय कोणत्या जिल्ह्यातून कोणते अलर्ट दिलेले नाही आहेत हवामान खात्याने. आणि 31 मार्चला राज्यात हवामान खात्याने सुद्धा कोणत्याच जिल्ह्यातून कोणतेच अलर्ट दिलेले नाही आहेत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर तुमच्या जिल्ह्यात आज उद्या पाऊस झाला तर व्हिडिओ काढून आपल्या इंस्टाग्रामच्या IDवर नक्की पाठवा. तो व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच प्रसारित करू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.